Sandhya Live, आवाज Maharashtra चा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पुणे तिथे काय उणे असं म्हटलं जाणाऱ्या पुण्यात गेल्या काही दिवसात गुन्ह्याचं उपेनन वाढताना दिसतंय. पुण्यासारख्या सांस्कृतिक शहरात गुंडांचं आणि गुंडरीचं प्रस्थ वाढताना दिसतंय. दर दिवशी पुण्यातून गुन्ह्यांच्या वाढत्या घटना समोर येत आहे. या वाढत्या गुन्हेगारीमुळे पोलिसांसमोर नवी आव्हाने उभी राहिली आहेत. गुन्ह्याच्या वाढत्या प्रमाणावर अंकुश ठेवण्याचं काम जरी पोलिसांकडून होत असलं तरी पोलिसांना चकमा देण्यात गुन्हेगार पटाईत झाल्याचं दिसून येतंय. गुन्हे हे बहुधा रात्री किंवा पहाटे करण्यात येतात. वडजाई वस्ती आव्हाळवाडी रोडवर असलेल्या वाईफ रोड परिसरात राहणाऱ्या एका व्यक्तीच्या घरावर पहाटे आलेल्या अज्ञातकडून अंदाधुंद गोळीबार करण्यात आलाय. गोळीबारामध्ये घरच्या काचा फुटल्या असून यात सुदैवाने कोणीही जखमी झाला नाहीये. पहाटेच्या सुमारास गोळीबार गुन्हेगारांच्या दहशतीत सध्या पुणे शहराला वेगळी ओळख मिळाली आहे. एक काळी शिक्षणाचं माहेरघर मानले जाणाऱ्या पुणे शहराला गुन्हेगारीचं महाविद्यालय अशी ओळख निर्माण झाली आहे. पुणे शहरात कोयता गँग रोज नवीन आव्हानं पोलिसांपुढे ठेवत असताना आता बंदुकीचाही सर्रास वापर होताना दिसतोय. पुण्यातल्या वाघोली परिसरात राहणाऱ्या एका घरावर गोळीबार करण्यात आलाय. हा गोळीबार पहाटेच्या सुमारास करण्यात आलाय. तर गोळीबार झाला तेव्हा घरात सगळे झोपत होते. या घटनेची नोंद वाघोली पोलिसांनी घेतली असून पुढील तपास सुरू आहे. दहशतीचे वातावरण. निलेश सुभाष सातव यांच्या घरावर गोळीबार झाला असल्याची माहिती आहे. ते वडजाई वस्ती आव्हाळवाडी रोडवर असलेल्या वाईफ रोडवर राहतात. आज पहाटे 4:30च्या सुमारास हा गोळीबार झाला असल्याची माहिती आहे. घटनास्थळी पुंगळी आढळून आली आहे. गोळीबार नेमका कोणी केला, शिवाय हा गोळीबार करण्याचं काय कारण होतं हे अद्याप कळू शकलेलं नाहीये. अज्ञाताचा शोध सध्या पोलीस घेतेय. गोळीबार झालेला परिसर आणि कुटुंबीय सध्या दहशतीच्या वातावरणात आहे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.